व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार साहेबांचे आदरणीय जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, आदरणीय प्रकाशजी मस्के साहेब, आपल्या सर्वांचे नेते आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी आपल्या कुशलतेतून या ठिकाणी या खेड तालुक्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी मिळवली ते आदरणीय सचिनजी आहिर साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे जिल्हा प्रमुख आदरणीय अशोकराव खांडेभराड, आदरणीय भगवानजी वैराट साहेब आणि साहेब आज व्यासपीठावर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय नारायणराव पवारांनंतर मला मुख्य साथ मिळाली ते माजी आमदार स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या सौभाग्यवती मनीषाताई गोरे आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर मंडळी, आजी माजी पदाधिकारी, महाविकास आघाडीतील तीनही पक्षांचे तालुका अध्यक्ष, समोर उपस्थित असणाऱ्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनता, आपल्या सर्वांच्या जीवावर एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सर्वसामान्य कार्यकर्ता राजकारणाला आणि समाजकारणाला वारकरी संप्रदायाची जोड देत गेले अनेक वर्ष प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये राहणारा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला निवडून आणण्यासाठी सज्ज असलेली खेड तालुक्यातील मायबाप जनता, साहेब आज तुम्ही या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये आलात. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचा निर्णय खऱ्या अर्थानं साहेब तुम्ही या ठिकाणी व्यासपीठावर पाऊल लागले त्याच वेळेस झाला. साहेब तुम्ही ज्यांना मोठं केलं साहेब, ज्यांना पाच पाच वेळा उमेदवारी दिली, 3 वेळा ते सत्तेत आले, परंतु साहेब त्यांनी तुमच्या जीवावर त्या ठिकाणी आमदारकी मिळवली. तुम्हाला मानणारा हा तालुका आहे, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना मानणारा तालुका आहे, राहुलजी गांधी साहेब यांना मानणारा तालुका आहे.
आणि त्याच माध्यमातून उमेदवारी मिळवलेला माणूस आज तुमची सभा या ठिकाणी होऊ नये म्हणून अनेक प्रयत्न करत होता. मी या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा आहे, अरे तुरे म्हणण्याची इच्छा नाहीये, परंतु साहेब हा एकदम खालच्या पातळीला चाललेला माणूस आहे आणि ही सभा कालपासून या ठिकाणी लोकांना असं भासवलं जातंय की साहेब तुम्ही येणार नाही आणि ही सभा होणार नाही. साहेब, त्यांना आजही तुमची भीती आहे. साहेब, तुम्ही ज्या ज्या वेळेस त्यांच्या पाठीमागे उभे राहिले त्यावेळेस ते आमदार झाले. आज साहेब तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागे आहात. मला खात्री आहे साहेब, तुमच्या माध्यमातून ही जनता, हे सर्व मायबाप जनता खेड तालुक्यातील तुमच्यावर विश्वास ठेवून आहे आणि त्यामुळं माझ्यासारख्याला तुमचे आशीर्वाद या निवडणुकीमध्ये फार मोठे मोलाचे आणि महत्वाचे राहणार आहेत. साहेब, तुम्हाला मानणारा वर्ग या तालुक्यामध्ये खूप मोठा आहे. जुन्या काळापासून स्वर्गीय साहेबराव बुट्टे पाटील असतील, स्वर्गीय साहेबराव सातकर पाटील असतील, स्वर्गीय नारायणराव पवार असतील आणि आत्ताच्या कालावधीमध्ये अनेक मंडळी साहेब प्रत्येक गावात गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी विचारतात, या ठिकाणी मतदान कुणाला करायचं. शिवसेनेचा आमचा वर्ग तर मोठा आहेच, परंतु ज्यावेळेस साहेब महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुमची साथ लाभली त्यावेळेस पक्षफुटीनंतर सुद्धा या तालुक्यामध्ये तुम्हाला मानणारा वर्ग या ठिकाणी खूप असल्यामुळं आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे यांचा विजय या तालुक्यामध्ये एकतर्फी झाला. 47,000 मताचं लीड साहेब या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून मिळालं. मला सांगायचं तात्पर्य एवढंच साहेब, जास्तीची वेळ मला दिलेली नाहीये. या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो साहेब, खऱ्या अर्थानं या नेत्याला जे जे आपण संधी दिली, पाच पाच वेळा आपण मतदान केलं, मतदान दिल्याच्या नंतर सत्तेच्या जोरावर कुणाच्या सुखदुःखात उपस्थित राहिले नाहीत. तालुक्याचे जे ज्वलंत प्रश्न आहेत त्यामध्ये पूर्व भागाला शेतीला पाणी देतो म्हणून अनेक वेळा त्यांनी सांगितलं. पश्चिम भागातील आदिवासी जनतेला पर्यटनाची व्यवस्था केली नाही. भीमाशंकर भोरगिरी रस्ता करतो म्हणले तो केला नाही. त्याच माध्यमातून साहेब तीन मोठी शहरं या खेड तालुक्यामध्ये आहेत, खेड, आळंदी आणि चाकण तुमची पाठ आहेत. खेड तालुक्याचा कानाकोपरा, गाव आणि माणसाचं नाव तुम्हाला माहित आहे. खेडमध्ये आजही साहेब या ठिकाणी लोक आहेत अजूनही गढूळ पाणी, ड्रेनेजचं पाणी बंधाऱ्यात सोडलं जातं आणि तेच पाणी पाणी पुरवठा योजनेला येते. कचऱ्याचा प्रश्न आजही कॉलेज त्या ठिकाणी शेजारी आहे, 11-12 हजार विद्यार्थी शिकतात. सकाळी आल्याच्या नंतर त्या कचरा डेपोचा वास कॉलेजमध्ये जातो, सिद्धेश्वर मंदिराकडे जातो, दसक्रिया घाटावर जातो साहेब. अजून पोलीस स्टेशन शेजारी आहे, कचऱ्याचा प्रश्न नाही, पाण्याचा प्रश्न नाही, ड्रेनेजचा प्रश्न नाही. आळंदीत सुद्धा इंद्रायणी अजून प्रदूषण मुक्त केली नाही. चाकणला सुद्धा अशाच पद्धतीनं प्रश्न आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी त्या ठिकाणी पाणी योजना मंजूर केली, उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं, महिलांसाठी रुग्णालय मंजूर केलं. यांच्या अजेंड्यामध्ये या ठिकाणी हे खोटं बोलतात, मी मंजूर केलं, त्याचे पुरावे त्या ठिकाणी वाड्याच्या सभेमध्ये आपण दाखवले. साहेब महाशय म्हटले की मी भाजप बरोबर जाणार नाही. हे महाशय आढळरावांच्या वेळेस म्हटले, आढळरावाला मी दारात उभा करणार नाही. 3 दिवस झाले नाही, काय मिळालं मला माहित नाही, परंतु 3 दिवसांनी लगेच सगळा ताफा घेऊन आढळरावांची प्रचार करायला यांनी सुरुवात केली. त्याचबरोबर या ठिकाणी या व्यक्तीनं मागच्या वेळेस साहेब सांगितलं होतं, तालुक्याला भावनिक आव्हान केलं होतं, ही माझी शेवटची निवडणूक. ठीक आहे, आम्ही तुम्हाला मतदान त्यावेळेस केलं नव्हतं, सुरेश भाऊंना केलं होतं, परंतु भावनिक आव्हान करून आलेली व्यक्ती पुन्हा बावल्यावर चढली आणि पुन्हा निवडणुकीला उभी राहिली. या तालुक्यातील जनतेनं साहेब ठरवलेलं आहे, पश्चिम भागाचे प्रश्न, पूर्व भागाचे प्रश्न, शहरांचे प्रश्न, युवकांना नोकऱ्या मिळत नाहीत. MIDC मध्ये स्वतःच्या कंपन्या उभ्या केल्या, SEZ मध्ये स्वतःच्या पुतण्याची कामं चालू आहेत, 6व्या टप्प्यामध्ये MIDC मध्ये पुतण्यांची कामं चालू आहेत आणि दुसऱ्याला हिनवण्याचं काम करून साहेब स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या या माणसांना आजही दिलेल्या नाहीयेत आणि त्या माध्यमातून महिलांसाठी सुद्धा स्वयंरोजगार निर्माण केला नाहीयेत. अशा फसव्या माणसाला या ठिकाणी खेड तालुक्यातील युवा वर्ग, ज्यांचं नव्यानं मतदान या ठिकाणी लागलेलं आहे, महिला वर्ग असेल आणि ज्येष्ठ मंडळी असतील, या सर्वांनी ठरवलंय की परिवर्तन करायचं आणि या परिवर्तनाची लाट जनशक्तीच्या माध्यमातून गेले 15 दिवस आम्ही पाहतोय. या ठिकाणी आम्ही गेल्याच्या नंतर स्वागतासाठी महिला भगिनी असतील, युवा वर्ग असेल, ज्येष्ठ मंडळी असतील, वारकरी संप्रदायातील मंडळी असतील, मोठ्या संख्येनं पुढे येतात, बैलगाडा क्षेत्रातील लोक पुढे येतात आणि त्यावरून एक भावना कळून येते साहेब की आपल्या महाविकास आघाडीवर, तुमच्या सर्वांवर, तुम्ही नेते मंडळींवर या तालुक्यातील जनतेचा विश्वास दाखवून सर्वांना खात्री आहे की महाविकास आघाडीचं सरकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणार आहे.
आणि त्या माध्यमातून सर्व तालुक्यातील जनता परिवर्तन करायला तयार झालेली आहे. आणि त्या माध्यमातून साहेब खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीकडून अनेक उमेदवार इच्छुक होते. त्यामध्ये माझ्यासारख्याला संधी देत असताना निवडणुकीच्या उंबरठ्यावर तयारी करून असलेले आमचे सहकारी मित्र अतुलभाऊ देशमुख असतील, सुधीरभाऊ मुंगसे असतील, अमोल दौंडकर असतील, अमोल दादा पवार असतील, मनीषाताई गोरे असतील, हिरवांना सातकर असतील, देवेंद्र बुट्टे पाटील असतील, अशोकराव खांडेबराड असतील, असे सर्वच मंडळी, आता वेळेअभावी नाव घेत नाही, ही सगळी मंडळी तयारीत असताना सुद्धा साहेब देवाची कृपा की काय मला माहीत नाही, अतुल भाऊ सुद्धा माझे मित्र आहेत, सुधीर भाऊ सुद्धा माझे मित्र आहेत.
नाही हालत नाही, नाही हलणार. फक्त हात ठेवला पाहिजे होतं, काय होणार नाही ना याला. हा इथंच राहू दे, माईक चालू करून ठेवा फक्त. चालू करा, चालू करा.
या सर्व मंडळींनी मनाचा मोठेपणा केला आणि 4 तारखेला 3 वाजेपर्यंत ज्यावेळेस एकास एक सर्वांनी माघार घेतल्याच्या नंतर आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे असतील, प्रकाशजी मस्के साहेब असतील, डॉक्टर अमोल कोल्हे असतील आणि साहेब तुमच्या शब्दाचा मान राखून अतुल भाऊंनी या ठिकाणी माघार घेतली. सचिन भाऊ आपले नेते या ठिकाणी आहेत, सर्वच नेते व्यासपीठावर आहेत. आजच तालुक्यातील जनतेला मी सांगू इच्छितो की व्यासपीठावर बसलेली आज सर्व मंडळी महाविकास आघाडीचीच नाहीयेत. क्रांतिताई सोमवंशी तिकडे भाजपच्या आहेत, आपले विजयभाऊ शिंदे सभापती या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत, मनीषाताई गोरे आपल्या बरोबर आहेत, इतर पक्षाचे सर्व कर्ते मंडळी साहेब आपल्या बरोबर आहेत. या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले सर्व तालुक्यातील मंडळी भविष्यात एक विचार करून या तालुक्यामध्ये एक चांगलं तालुक्याच्या हिताचं, जनतेच्या हिताचं दृष्टीनं आम्ही सर्वजण मिळून तालुका चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं ज्या ज्या मंडळींनी या ठिकाणी दोन पावलं मागे येऊन मनाचा मोठेपणा दाखवला त्यांचा अवमान साहेब आम्ही भविष्यात होऊ देणार नाही. याच ठिकाणी मी आव्हान देतो, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव साहेब आणि राहुल गांधी साहेब यांचे आशीर्वाद आहेत, यांच्या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर सभागृहात गेल्याच्या नंतर खेड आळंदी चाकणचे सर्व प्रश्न तर मार्गी लावणारच, पूर्व भागाला शेतकऱ्यांना पाणी देणारच, आदिवासी समाजाच्या लोकांना पर्यटनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी बुडीत बंधाऱ्याच्या माध्यमातून न्याय देणारच, युवकांना या ठिकाणी नोकऱ्या मिळवून देणार, महिलांसाठी स्वयंरोजगार मिळवून देणार. आणि साहेब मी वारकरी क्षेत्रातला एक सर्वसामान्य माणूस आहे. या तालुक्यामध्ये माऊलींचा तालुका आहे, या मतदारसंघाला खेड आळंदी नाव आहे. एकादशीच्या दिवशी साहेब तुमच्या आशीर्वादानं, उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं मला एबी फॉर्म मिळाला.
आणि त्या माध्यमातून साहेब वारकरी संप्रदायाचा अवमान भविष्यात होऊ देणार नाही. ग्रामीण भागामध्ये वारकरी भवन उभारून संस्कार शिक्षण लहान मुलांना देऊन त्या ठिकाणी नवीन पिढी चांगली तयार करण्याचा प्रयत्न करेल. आणि हा तालुका व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांना बरोबर घेऊन, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन हा तालुका भविष्यकाळात 5 वर्षामध्ये सुजलाम सुफलाम सर्व गोष्टींनी नटलेला असेल, एवढंच आव्हान या ठिकाणी करून खऱ्या अर्थानं येत्या 20 तारखेला मतदान आहे. चिन्ह आहे मशाल, मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून महाविकास आघाडीचा तुमच्या घरचा उमेदवार, तुमचा भाऊ, कुणीतरी नात्यानं कुणीतरी घरचा माणूस म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण विधानसभेच्या सभागृहापर्यंत न्यावं ही विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.